ऐतिहासिक जावळीच्या खोऱ्यातील मोहाट येथील भक्तिशक्ती गडावर संत तुकोबांच्या नामघोषाने संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेला. जगद्गुरू श्री तुकोबाराय चॅरिटेबल ट्रस्ट, जावळी यांच्या वतीने येथे अकरा एकर जागेवर संत श्री तुकोबाराय मंदिर तसेच श्री विश्वंभर बाबा आध्यात्मिक केंद्र उभारण्याचे भव्य कार्य हाती घेण्यात आले आहे. माघ शुद्ध पंचमी या पवित्र दिवशी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचा जयंती दिन मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने वारकरी ध्वज उभारून नामजपाचा जयघोष करण्यात आला. संत तुकाराम महाराजांचे आठवे पूर्वज श्री विश्वंभर बाबा यांच्या वास्तव्याने पावन झालेल्या या भूमीत लवकरच भव्य मंदिर उभारणीसाठी भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे. देणगीदार, हितचिंतक तसेच वारकरी भाविकांच्या सहकार्यातून हा प्रकल्प साकार होणार असून महाराष्ट्राला आदर्शवत असे संत श्री तुकोबाराय महाराजांचे भव्य मंदिर येथे उभे राहणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. संत तुकोबांची गाथा पाण्यात बुडाली नाही, तर त्यांच्या विचारांनी त्याला बांधलेले दगडसुद्धा तारले, असे सांगत त्यांच्या विचारांची महती उपस्थितांना पटवून देण्यात आली. या कार्यात सर्व भाविकांनी सहभागी व्हावे, असे आवाहन ट्रस्टचे विश्वस्त ह भ प धोंडीराम महाराज संकपाळ व ह भ प विजय महाराज शेलार यांनी केले. या कार्यक्रमास विलासबाबा जवळ, शांताराम कदम, सरपंच विलास धनावडे, अरुण जवळ, रामचंद्र शेलार, सतीश सणस, विवेक सरडे यांच्यासह मोठ्या संख्येने वारकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. न्यूज मराठी लाईव्हसाठी प्रतिनिधी श्री बजरंग चौधरी, मेढा, जावळी.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. विश्वंभर बाबा की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.